अगदी थोड्याच वेळात साहेब येत आहेत, फारसा वेळ न घेता एक दोन मुद्द्यावर मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेणार आहे. महायुती हा देश आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष याच्यातला फरक जो आहे तो तुमच्या सगळ्यांसाठी तो फरक समजावून घेण्याची आवश्यकता असं मला वाटतं. कारण दोन हजार चौदा पूर्वीचा भारत देश आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत देश यामधला जो मूलभूत फरक आहे तो फरक हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी महायुतीतला फरक आहे असं मला वाटतं. त्या काँग्रेस पक्षानं लोकशाहीचं मंदिर म्हणून ज्यांना आपण संबोधतो त्या संसदेवर एका अतिरेक्यानं हल्ला केला, त्या अफजल गुरुच्या सुप्रीम कोर्टाने फाशी दिली. तो हल्ला हा या देशावर एक देशद्रोह होता. या देशाच्या संसदेवरचा हल्ला, आमच्या लोकशाही मंदिरावरचा हल्ला हा सुप्रीम कोर्टानं सांगितला आणि त्याला शिक्षा फाशीची दिली. आणि त्या काळच्या तत्कालीन काँग्रेस पक्षानं त्या हल्ल्याला, त्या अफजल गुरुला रात्री तीन वाजता या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सुप्रीम कोर्ट पहाटेच्या तीन वाजता उघडायला लावलं आणि तो फाशी त्या ठिकाणी तुम्ही उद्यापर्यंत संध्याकाळी तीन वाजता कोर्टाला ऐकायला साठी दरखास्त दिली गेली आणि पाचची फाशी, पहाटे पाचची ही पुढे न्या, रद्द करा, स्टे द्या, ही मागणी करून वकिलांची एक फौज त्या काळच्या काँग्रेस पक्षाच्या सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये उभा केली. हा काँग्रेस पक्ष आणि पुलवामा ज्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला त्यावेळेला महायुतीचं सरकार होतं. नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर सांगितलं, या देशावरचा कुठलाही हल्ला दोन हजार चौदा नंतर हा देश स्वीकारणार नाही. दोन हजार एकोणीस ला जो हल्ला पुलवामाचा जम्मू काश्मीरमध्ये झाला त्या हल्ल्याचं उत्तर हे भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या कणखर प्रधानमंत्र्यांनी पहाटे तीन वाजता पाकिस्तानामध्ये घुसून त्या अतिरेक्यांच्यावर एअर स्ट्राईक करून पाकिस्तानला त्या अतिरेक्यांना कंठस्थान घालण्याचं काम भारतीय सैन्य दलाने केलं. आणि त्यावेळचे प्रधानमंत्री होते आदरणीय मोदी साहेब. असा कणखर नेता या देशाचा प्रधानमंत्री आहे. या कणखर नेत्याला हा देश पुढे नेण्यासाठी तुमचा आशीर्वाद गरजेचा आहे. धैर्यशील मानेदादांना तुमचं मत म्हणजे हे मोदी साहेबांना मत आहे आणि ते भारत देशाच्या विकासाला मत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, धैर्यशील दादांच्या बाबतीत जे कोण तुम्हाला सांगतायत ते त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये त्यांच्या मतदारसंघात किती वेळा फिरले हे त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. कारण त्यांचा मतदारसंघ ते दहा वर्ष त्या मतदारसंघाचे ते आमदार होते. तिथलेही आमदार अलीकडच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना दंबाजी करतायत, जनतेला दंबाजी याच्यापूर्वी ते करायचे, आता कार्यकर्त्यांना म्हणतायत चहा सुद्धा प्यायचा नाही. तुम्ही इतरांच्या घरी चहा प्यायला गेलात ते चालतं, सांगलीत कोणाचं तर तिकीट कापण्यासाठी कोणाची तरी युती केलेली चालतं, त्याच्याशी जेवलेलं चालतं, पण कार्यकर्त्यांनी मात्र शेजारी सुद्धा कोणाच्या चहा प्यायला जायचं नाही. एक अशी विचित्र परिस्थिती या तालुक्याच्या नेत्यानं आपल्या सगळ्यांच्यावर आणलेली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, धैर्यशील दादांचा विजय हा या देशासाठी खूप महत्वाचा आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, या पक्षानं अटलजींच्या अटलजींच्या एका मतानं पराभव झालेला सरकार पडलेलं पाहिलेलं आहे. त्यामुळे एका एका खासदाराची किंमत या पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांना निश्चितपणाने आहे. विकसित भारत करण्यासाठी आदरणीय धैर्यशील दादांना आपण विजयी करावं. त्यांचा या ठिकाणी जे चिन्ह आहे ते धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून सात तारखेला त्यांना संसदेमध्ये पाठवावं आणि आदरणीय मोदी साहेबांचं विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी धैर्यशील दादांनी विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमचे आमचे धरणग्रस्तांचे प्रश्न मांडण्यासाठी मोदी साहेबांच्या विकासाला हात वर करावा, एवढ्यासाठी त्यांना विजयी करावं एवढी विनंती करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.